नमस्कार. तर आता नवरात्रोत्सव जोरात सुरू आहे. या नवरात्रोत्सवात स्त्रिया पुरुष उपवास करतात. तर उपवास कसा करावा, उपवास करताना काय काळजी घ्यावी याविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. शारदीय नवरात्रीला तीन ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे. यामध्ये नऊ दिवस वेगवेगळ्या देवींची पूजा केली जाते. नवरात्रीचा प्रत्येक दिवस वेगवेगळ्या शक्तींची आणि सिद्धीची प्रतीक आहे. सर्व देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी आणि जीवनात सुख समृद्धी यांसारख्या सर्व सिद्धी प्राप्त करण्यासाठी लोक व्रत उपवास करतात. या पृथ्वीतलावर माणसाचा इतिहास जुना आहे. जेव्हा धान्याचा शोध लागला नव्हता तेव्हा मानव अन्नाच्या शोधात शिकारीला जात असे. शिकारीसाठी तासनतास रात आणि रात्रन दिवस सतत मेहनत करावी लागत होती. एकदा शिकार झाली की पोटाची व्यवस्था व्हायची. मात्र अन्न संपल्यावर उपवासाची वेळ सुरू व्हायची. कारण माणसाला पुढचं शिकार केव्हा मिळेल नसायचं. उपवासाची वेळ एक दिवस ते दहा दिवस असू शकते. याशिवाय जेव्हा कोणतीही नैसर्गिक आपत्ती आली तेव्हा त्या काळात शिकार करणे अधिक कठीण काम बनले. असे मानले जात होते की निसर्ग कोपला होता आणि त्याच्या कोपामुळे त्यांना अन्न मिळत नव्हते. त्यामुळे निसर्गाला प्रसन्न करण्यासाठी ते अन्न त्याग करून उपवास करत. जेव्हा सभ्यता विकसित झाली आणि विविध धर्म अस्तित्वात आले तेव्हा या उपवास परंपरेने धार्मिक स्वरूप धारण केले. तथापि मानवी इतिहासात उपवास हे धार्मिक विधीपेक्षा आत्मशिस्त, आत्मसंयम आणि आत्मनिरीक्षणाचे प्रतीक आहे. या काळात खाण्यापिण्याच्या सवयींबाबतीत खूप काळजी घेण्यात आली. या काळात खाद्यपदार्थांमध्ये केवळ नैसर्गिक गोष्टींना स्थान मिळाले. त्यामुळे आज आपण जाणून घेणार आहोत की नवरात्रीचा उपवास आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे. जगातील सर्व धर्मांमध्ये कोणत्या प्रकारच्या व्रत परंपरा आहेत? विज्ञान देखील व्रत फायदेशीर मानते का? उत्तम आरोग्यासाठी नवरात्रीच्या उपवासाचे नियोजन कसे करावे? नवरात्रीमध्ये उपवासाचे दहा आरोग्य फायदे. नऊ दिवसांत वजन काही किलोने कमी होईल. हो शरीर डिटॉक्स होईल. पचनसंस्था सुधारेल. रक्तातील साखर नियंत्रणात राहील. रक्तदाब नियंत्रणात राहील. हृदयाचे आरोग्यही सुधारेल. शरीराची जळजळ कमी होईल. मेंदूचे कार्य चांगले होईल व ताणतणाव कमी होईल. चांगली आणि शांत झोप लागेल.
मात्र नियमित अंतराने उपवास केला तरच हे फायदे दीर्घकालीन शक्य आहे. वजन व्यवस्थापनात फायदेशीर. उपवास करताना शरीरातील चरबी जळण्याची प्रक्रिया वाढते आणि वजन कमी होते. शरीराचे डिटॉक्सिफिकेशन. अन्न सोडल्यास किंवा कमी प्रमाणात सेवन केल्याने शरीरात ऑटोफॅजीची प्रक्रिया होते, ज्यामुळे शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होते. पचनसंस्था सुधारते. पचनसंस्थेवरील कामाचा ताण कमी करून त्याला विश्रांतीची संधी मिळते. यामुळे पचनक्रिया मजबूत होते. रक्तदाब नियंत्रणात राहतो. सकस आहार आणि मिठाचे सेवन कमी केल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. हृदयाचे आरोग्य सुधारते. रक्तदाब नियंत्रणात ठेवून आणि ट्रायग्लिसराइड्स आणि कोलेस्टेरॉलची पातळी कमी करून हृदयाचे आरोग्य सुधारते. तणाव कमी होतो. उपवासात साधे अन्न खाल्ल्याने तणावाची पातळी कमी होते. मेंदूचे कार्य सुधारते. उपवासामुळे मज्जातंतू पेशींच्या संश्लेषणाला गती मिळते, ज्यामुळे मेंदूचे कार्य गतिमान होते आणि सुधारते. तणाव कमी होतो. उपवासात साधे अन्न खाल्ल्याने तणावाची पातळी कमी होते. चांगली झोप लागते. उपवासाच्या वेळी मर्यादित प्रमाणात खाणे किंवा संध्याकाळी अन्न वर्ज्य केल्यास पचनसंस्थेला विश्रांती मिळते आणि चांगली झोप लागते. दीर्घायुष्य मिळते. उपवास केल्याने शरीराच्या सर्वच अवयवांना विश्रांतीची संधी मिळते. शरीराचे कार्य व्यवस्थित होते. यामुळे आरोग्य आणि आयुर्मान दोन्ही वाढते. उपवास परंपरा वैज्ञानिक मानके पूर्ण करते. उपवासाच्या वेळी अन्न सोडल्याने किंवा कमीत कमी अन्न खाल्ल्याने आपल्या शरीरात एक विशिष्ट प्रक्रिया करते, ज्याला ऑटोफेजी म्हणतात. हे असे समजून घ्या की उपवासामुळे जेव्हा आपल्या शरीराला अन्नातून पुरेशी ऊर्जा मिळत नाही, तेव्हा शरीर आपल्या कमकुवत आणि खराब झालेल्या पेशी खाऊन ऊर्जा गोळा करते. परिणामी सर्वात निरोगी पेशी शरीरात राहतात आणि आपण पूर्णपणे निरोगी बनतो. जपानी शास्त्रज्ञ योशिनोरी ओहसुमी यांनी या प्रक्रियेमागील विज्ञान आणि फायदे स्पष्ट केल्याबद्दल दोन हजार सोळा मध्ये मेडिसिनसाठी नोबेल पारितोषिक मिळवले. नवरात्रीत लोक एकत्र तीन उपवास करतात. नवरात्रीच्या काळात लोक केवळ अन्न याबाबत संयम बाळगत नाहीत तर एकाच वेळी तीन उपवासही करतात. या दरम्यान मन, वाणी आणि कर्म यांच्या शुद्धतेची काळजी घेतली जाते. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहते.
कायिक व्रतामध्ये शारीरिक हिंसा सोडावी लागते. कोणाचेही नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी लागते. खरे शब्दच बोलावे लागतात. याशिवाय असे शब्द बोलू नयेत ज्यामुळे कोणाचे मन दुखावले जाईल. मानसिक व्रतामध्ये वासना, क्रोध, लोभ यांसारख्या विचारांचा त्याग करावा लागतो. आता पाहूयात नवरात्रीतील तीन व्रत एकत्र एकत्र करण्याचे नियम. कायिक व्रत. शारीरिक हिंसा जग जगण्याची व्रत सत्कर्मी करण्यासाठी व्रत. दुसरं आहे वाचिक व्रत. सत्य बोलण्याचा संकल्प घ्या आणि आपल्या बोलण्याने कोणालाही दुखवू नका. आणि तिसरं व्रत मानसिक व्रत. काम, क्रोध, लोभ, आसक्ती यांचा त्याग करून चांगले विचार ठेवण्यासाठी. नवरात्रीच्या उपवासात जेवणाची विशेष काळजी घ्यावी. नवरात्रीच्या काळात नऊ दिवस उपासनेसह अन्नाची विशेष काळजी घ्यावी लागते. साधारणपणे उपवासाचे नियम असे असतात की त्यांचा आरोग्याला फायदा होतो. नवरात्रीच्या उपवासाचे थोडे आधीपासून नियोजन केले तर आपल्या आरोग्यासाठी अनेक फायदे होऊ शकतात. या काळात काय करावे आणि काय करू नये हे पाहू. उत्तम आरोग्यासाठी नवरात्रीच्या व्रतांचा असा प्लॅन करा. काय करावे? एक दिवस आधीच मील्सचा प्लॅन करा. तुमच्या आहारात फायबरसाठी फळे आणि भाज्या खा. आवश्यक पोषक आणि ऊर्जेसाठी ड्रायफ्रूट खावेत. इलेक्ट्रोलाइट्स पुन्हा आणि हायड्रेटेड राहण्यासाठी नारळाचे पाणी प्यावे. सोडियम पूर्ती करण्यासाठी काळं मीठ खा. उपवास निर्जल करू नका. पाणी पिणे महत्त्वाचे आहे. उपवासाचे सर्व पदार्थ घरीच तयार करा. नियमित व्यायाम करत राहा. जर तुम्हाला शारीरिकदृष्ट्या कमजोरी वाटत असेल तर काही काळ विश्रांती घ्या. आता पाहूयात काय करू नये. जास्त वेळ रिकाम्या पोटी राहू नका. जास्त साखर खाऊ नका. ऊर्जेची कमतरता असताना कॅफीनचे सेवन टाळा. पॅक बंद फास्टिंग फूड खरेदी आणि खाऊ नका. जेवणाचे नियोजन करताना शरीराला ऊर्जा देणारे असे खाद्यपदार्थ निवडणे गरजेचे आहे. या काळात आहारात द्रव पदार्थांचा समावेश करा. जेणेकरून शरीर हायड्रेटेड राहते. तुमच्या आहारात ताजी फळे आणि भाज्यांचा समावेश करा. जेणेकरून शरीराला भरपूर फायबर मिळेल. जेवणाची चव वाढवण्यासाठी तुम्ही त्यात लिंबाचा रस टाकू शकतात. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत होईल. प्रत्येक धर्मात उपवास करण्याची परंपरा जगातील सर्व धर्मांमध्ये आणि सर्व संस्कृतींमध्ये उपवास करण्याची परंपरा आहे. धर्म निर्माण होण्याआधीही जगभरातील लोक उपवास करत असेल. ही प्रथा जेव्हा धर्माचा भाग बनले तेव्हा त्यांच्या पद्धती आणि कारणे बदलली. या सगळ्यां मधील मूळ वैज्ञानिक उद्देश उत्तम शारीरिक आरोग्य आहे. देशातील आणि जगातील सर्व धर्मांमध्ये उपवासाची परंपरा आहे. हिंदू धर्म. सर्व देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी व्रत केले जाते. नवरात्री, एकादशी, शिवरात्री आणि जन्माष्टमी मध्ये उपवास करण्याची परंपरा आहे. इस्लाम धर्म. इस्लाम धर्मात रमजान महिन्यात उपवास केला जातो. यामध्ये सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत अन्न आणि पाण्याचा त्याग केला जातो. ख्रिश्चन धर्म. ख्रिश्चन धर्मात ईस्टरच्या आधी लेंट दरम्यान उपवास केला जातो. हे येशू ख्रिस्तांच्या चाळीस दिवसांच्या उपवासाचे स्मरण असते. बौद्ध धर्म. बौद्ध धर्मात पर्युषण या विशेष प्रसंगी उपवास केला जातो. हे आत्मशुद्धी आणि आत्मनिरीक्षणासाठी आहे. शीख धर्म. शीख धर्मात प्रकाश पर्व बैसाखी आणि शहीद सप्ताह यामध्ये अन्न आणि पाण्याचा त्याग केला जातो. तर मित्रांनो, नवरात्रीच्या या नऊ दिवसात उपवास करण्याचे फायदे व ते कसे करावे, काय काळजी घ्यावी याविषयी आपण माहिती पाहिली. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.